प्रेम आणि वासना यामध्ये फक्त एक पातळ रेषा असते. काही प्रेम कथा सुखद शेवटाला जातात, तर कायमचा शेवट असा होतो की तो कायमचा इतिहास बनतो. एका विवाहित महिलेच्या अत्यंतिक वासना अंधतेमुळे एका तरुणाचा मृत्यू झाला. ही हत्या होती की अपघात? चला जाणून घेऊया संपूर्ण सत्य. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठी चॅनलमध्ये. रंजना जोगले एक बत्तीस वर्षीय विवाहित महिला, राहणार बजाजनगर, एम I D C, Sambhajinagar, जिचा संसार काहीसा सुरळीत पण बेरंग झाला होता. लग्नाला अनेक वर्षे झाली होती, पण तिच्या नव्यासोबत असलेला शारीरिक आणि भावनिक नात्याचा धागा हळूहळू कमकुवत होत चालला होता. तिला नेहमी असं वाटत होतं की तिच्या शरीराच्या गरजा कोणीतरी पूर्ण कराव्या, तिला पुन्हा एकदा तरुण्याचा अनुभव मिळावा. त्याच वेळी नितेश खरे, चोवीस वर्षीय तरुण, जो नुकताच त्या कंपनीत रुजू झाला होता ज्या कंपनीत रंजना काम करत होती. उंच, स्मार्ट आणि तरुणाईचा उत्साह असलेला नितेश अनेक महिलांच्या नजरा खेचत होता. त्याच्या निरागस स्वभावामुळे आणि आकर्षक व्यक्तिमत्वामुळे तो सहजच कोणाच्याही जवळ जाऊ शकत होता. रंजनाने पहिल्यांदा त्याला पाहिलं तेव्हाच तिच्या मनात काहीतरी वेगळंच उमलू लागलं. तो वयाने रंजनापेक्षा लहान होता, पण रंजनाला लागलेली तहान असाच एखादा तरुण पुरुष विझवू शकत होता. त्यामुळे त्याला पाहून रंजनाच्या तोंडाला पाणी सुटलं होतं. तिने त्याच्याशी जवळीकता करायचं ठरवलं आणि सुरुवातीला साधं बोलणं, नंतर हलके फुलके मजेशीर संवाद आणि हळूहळू ही मैत्री एका वेगळ्याच दिशेने वळू लागली. रंजनाला आता कंपनीत जाण्याची एक वेगळीच ओढ लागली होती. ती रोज नवीन कपडे, सुगंधी अत्तर आणि शोक लिपस्टिक लावून येऊ लागली. ती नितेश अधिक जवळीक वाढू लागली. हळूहळू दोघांमध्ये संवाद वाढला आणि एका रात्री व्हॉट्सअपमध्ये रंजनाने पहिला धाडशी मेसेज पाठवला, तुला कधी असं वाटलं का की आपण फक्त एकटेच असलो पाहिजे, कुठेतरी शांत एका ठिकाणी? नितेश थोडासा बुचकळ्यात पडला, पण त्याने सहज उत्तर दिलं, हो, पण असं म्हणायचं काय कारण? रंजनाने हसून उत्तर दिलं, कारण कधी कधी शरीरालाही आपल्या मनासारख्या साथीदार हवा असतो. हा मेसेज वाचून नितेशला जाणवलं की ही ओळखीची वाट आता एका वेगळ्याच वळणावर जात आहे. अखेरीस सात मार्च दोन हजार पंचवीस या रात्री रंजनाने वाचण्याची मर्यादा ओलांडली आणि स्पष्टपणे नितेशला सांगितलं, उद्याचा दुपारची वेळ थोडी मोकळी ठेव, मला तुला भेटायचं आहे, आपण कुठेतरी एकांतात जाऊया. नितेशने तिच्या बोलण्यातलं सूचकपण ओळखलं आणि तो तयार झाला. आठ मार्चचा दिवस उजाडला. रंजनाने घरच्यांना सांगितलं की ती कामाला जात आहे, पण ती थेट श्रुती लॉजवर पोहोचली. नितेशही थोड्याच वेळात तिथे पोहोचला. दोघांनी खोली घेतली.
आणि आत जाऊन बसले. सुरुवातीला सर्व काही उत्तेजक आणि आनंददायक वाटत होतं. रंजनाची वासनेची तहान वरचेवर वाढतच चालली होती. ती नितेशला वारंवार जवळ येण्यास भाग पाडत होती. त्या दिवशी अवघ्या दीड तासात त्यांनी चार वेळा शरीर संबंध ठेवले. सुरुवातीला नितेशलाही याचा आनंद वाटत होता, पण चौथ्या वेळेनंतर थोडा तो थकल्यासारखा वाटू लागला. मात्र रंजनाची इच्छाशक्ती प्रबळ होती. तिने पुन्हा त्याला जवळ घेतलं आणि पाचव्यांदा शरीर संबंध ठेवण्याचा आग्रह धरला. नितेश आता पूर्णपणे दमलेला होता. त्याच्या शरीरात अधिक सहनशक्ती उरली नव्हती. तो काहीतरी बोलणार इतक्यात त्याच्या डोक्यात अचानक एक वेदनादायक धक्का बसला. त्याच्या मेंदूतली एक नस तुटली आणि तो जोरजोरात डोक्यात मारून घेऊ लागला आणि काही क्षणातच तो जमिनीवर कोसळला. रंजनाला आता भीती वाटू लागली. जर नितेश मरून गेला तर तिला अडकवलं जाईल. तिने एक निर्णय घेतला, तिथून पळून जाण्याचा, आणि ती ताबडतोब त्या लॉजमधून पळून गेली. सायंकाळी सहा वाजता लॉजमधील कर्मचारी खोली स्वच्छ करण्यासाठी गेले. दरवाजा उघडाच होता. त्यांनी पाहिलं की समोर नितेश बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता. लॉजच्या मालकाने त्वरित पोलिसांना बोलावलं. पोलीस आणि डॉक्टर आले. डॉक्टरांनी तपासलं आणि जाहीर केलं की तो मरण पावला आहे. पोलिसांनी लगेच खोलीची तपासणी केली. कुठेही कोणत्याही संघर्षाचे ठसे नव्हते, पण नितेशच्या डोक्यावर सूज दिसत होती. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार त्याच्या मेंदूतील रक्तवाहिनी फुटल्यामुळे त्याचा मृत्यू झाला होता. पण नितेशच्या आधार कार्डाने पोलिसांना आणखी एका धक्कादायक सत्यापर्यंत नेल. त्या आधार कार्डावरचा पत्ता पाहून त्यांनी रंजनाला पकडलं. ती घाबरलेली होती. सुरुवातीला खोटं सांगण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांच्या पुढे तिचं काहीही चालू शकलं नाही. तिने कबूल केलं, हो, आम्ही शरीर संबंध ठेवत होतो, पण अचानक नितेश खाली कोसळला. तो अस्वस्थ होऊ लागल्यामुळे मी खूप घाबरले, म्हणून मी पळून आले. मात्र तिच्या बोलण्यात सत्यापेक्षा भीतीच जास्त होती. आता सर्वांना संशय होता की खूप वेळा संबंध ठेवल्यामुळे नितेशवर खूप ताण आला असेल किंवा मग त्यानं एखादं शक्तिवर्धक घेतलेला असेल, ज्यामुळे त्याचा मृत्यू झाला असावा. त्याच्या पोस्टमार्टमचा रिपोर्ट आल्यानंतर कळेल. तर मंडळी, या संपूर्ण घटना तुम्हाला ऐकवण्यामागचा उद्देश कोणाच्याही भावना दुखावणे किंवा कोणालाही बदनाम करणे हा नसून फक्त तुम्हाला सतर्क करणे, सावध करणे हाच आहे. आणि या रंजनाने खूप मोठी चूक केली होती. तिने केवळ स्वतःच्या वासनांवर ताबा ठेवला असता तर आज जिवंत असता आणि ती स्वतः तुरुंगाच्या दिशेने गेली नसती. वासनेच्या आहारी गेल्याने तुमच्या आयुष्यात देखील संकट ओढवू शकतात. विवाहित व्यक्तींनी आपल्या कुटुंबाचा आदर करायला हवा. कोण कोणताही निर्णय घेताना त्याचे संभाव्य परिणाम समजून घेण्याची गरज असते. तुमचे यावर काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन घटनेमध्ये. तेव्हा सतर्क रहा.
सावध रहा, सुरक्षित रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.